राज्यातील सर्व जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठे 10 धडाकेबाज निर्णय. आज 11 वाजेपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट पैसे जमा होत आहे. शेतकऱ्यांसाठीची पहिली सर्वात मोठी आनंदाची बातमी. शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली, पिक विमा झाला मंजूर. मराठवाड्यातील 3 जिल्ह्यांना पीक विम्याचा अग्रिम मंजूर. नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रुपये 705 कोटींची भरपाई मंजूर. शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये भरलेला पिक विमा अखेर जमा व्हायला सुरुवात झाली आहे. एवढ्या दिवसापासून प्रलंबित असलेला शेतकऱ्यांचा पिक विमा राज्य शासनाने हिस्सा दिल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहे. बाकीच्या जिल्ह्यांची ही यादी आली असून ती आपण आता समोर बघणार आहोत. त्यानंतरची शेतकऱ्यांसाठीची महत्त्वाची आनंदाची बातमी. 1 रुपयामध्ये पिक विमा काढलेल्या शेतकऱ्यांना खुशखबर. 31 मार्च पूर्वी पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना मिळणार, कृषी मंत्र्याचे विधानसभेमध्ये आश्वासन. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या राज्यातील सर्वच बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई येत्या 31 मार्च पूर्वी भरपाईची रक्कम खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. त्यानंतरची शेतकऱ्यांसाठीची महत्त्वाची बातमी. फार्मर ID नोंदणीसाठी शेतकऱ्यांना आवाहन. शेतकऱ्यांना विविध शासकीय योजनेचा जलद व प्रभावी लाभ मिळावा यासाठी केंद्र शासनाने ॲग्रीस्टॉक योजना राज्यात लागू केली असून त्यानुसार राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांना केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनेचा लाभ घेता यावा यासाठी फार्मर ID काढण्याचे शेतकऱ्यांना आता आवाहन करण्यात येत आहे. त्यानंतरची शेतकऱ्यांसाठीची महत्त्वाची आनंदाची बातमी. शेतकऱ्यांची अखेर प्रतीक्षा संपली. अखेर 7 महिन्यांनी 65,000 शेतकऱ्यांना मदत झाली मंजूर. ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे राज्य शासनाकडून प्राप्त झाला निधी. मागील वर्षी झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी आता हळूहळू पिक विमा नुकसान भरपाईचे पैसे खात्यामध्ये जमा होत आहे. पिक विमा भरपाईसाठी पात्र झालेल्या जिल्ह्यांची यादी देखील आहे. संपूर्ण माहिती आपण समोर बघणार आहोत. राज्यात अवकाळी पावसाला पोषक हवामान. उष्णतेची लाट ओसरली, मात्र उन्हाचा चटका कायम. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये तापमानामध्ये आता घट झाली असून पावसाला पोषक हवामान बनत आहे. त्यानुसार उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आता भारतीय हवामान खात्याने वर्तवली आहे. स्प्रे पंपाला 100% अनुदान. शेतकऱ्यांना 6370 स्प्रे पंपाचे मोफत वाटप. शेतकऱ्यांना 100% अनुदानावर पुरवठा या योजनेअंतर्गत बॅटरी ऑपरेट फवारणी पंप देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन स्वरूपाचा अर्ज करावा.
शेतकऱ्यांचा कापूस संपला आणि भाव वाढला. शेतकऱ्यांना शेती करताना अनेक संकटांना सामोरे जावे लागत आहे. आज न उद्या कापसाचे दर वाढतील या आशेवर घरात ठेवलेला कापूस अखेर हंगामाच्या शेवटी मिळेल त्या भावामध्ये विक्री काढला. आता कापूस संपल्यानंतर कापसाच्या भावामध्ये वाढ दिसून येत आहे. शेतकऱ्यांमध्ये सर्वीकडे आता संतापचे वातावरण निर्माण होत आहे. आता शेतकऱ्यांना शेतामध्ये बोरवेल टाकण्यासाठी 50,000 रुपयापर्यंतचे अनुदान. ST लाभार्थ्यांना आपल्या शेतामध्ये बोरवेल टाकण्यासाठी 50,000 रुपयांचे अनुदान देण्यात येत आहे. लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन स्वरूपाचा अर्ज दाखल करावा. मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांच्या बातम्या. अशाच बातम्या पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.